नमस्कार मित्रांनो, आज आपण सोयाबीन पिकावरील पहिली फवारणी किंवा दुसरी फवारणी. मित्रांनो, पीक आलं म्हणजे फवारण्यांचा क्रम आला. आपण बऱ्याच वेळेला यूट्यूबला माहिती पाहतो की पहिली फवारणी कधी करावी, दुसरी फवारणी कधी करावी, तिसरी फवारणी कधी करावी आणि चौथी फवारणी कधी करावी. तर हा जो काही फवारणीचा क्रम आहे हा थेरीमध्ये आहे. शेतकऱ्यांना प्रॅक्टिकलमध्ये काय करावं यासाठी थोडीशी माहिती आपल्या शेतकरी बांधवांना मी देणार आहे की नेमकं सोयाबीनची वाढ होण्यासाठी आपण कोणत्या औषधांचा वापर केला पाहिजे, त्यानंतर सोयाबीनला जास्तीत जास्त फांद्या याव्या त्यासाठी कोणत्या औषधाचा वापर करावा, त्यानंतर फुलाच्या अवस्थेसाठी किंवा फुलं जास्त लागण्यासाठी आपण कोणत्या औषधं वापरले पाहिजे, असे बरेच प्रश्न शेतकऱ्याच्या डोक्यामध्ये असतात. आणि आपलं शेतकऱ्याचं काय आहे, सगळं मेंढीवळण आहे. एका शेतकऱ्यानं जर फवारलं तर बाकीचे 10 शेतकरी फवारायला सुरुवात करतात आणि 10 शेतकरी फवारायला गेलेत की अख्खं गाव फवारायला निघतं. परंतु आपल्या पिकावरती खरंच काही विशेष कीड आहे का, तिला फवारणीची गरज आहे का, ह्या गोष्टी तपासणं महत्त्वाच्या असतात. जसं तुम्ही हॉस्पिटलला दर महिन्याला जात नाही, ज्या वेळेला तुम्ही बिमार पडसाल, तुमचं काही दुखत असेल त्यावेळेला तुम्ही दवाखान्यात जाता आणि गोळ्या औषधी घेता. तसं विनाकारण या सोयाबीन पिकावरती किंवा कुठल्याही पिकावरती त्यावर रोग नसेल, कीड नसेल तर सोयाबीन करणं हा व्यर्थ खर्च आहे. त्यामुळं आपल्या पिकाला कशाची गरज असेल किंवा आपल्या पिकाची वाढ कमी असेल त्या ठिकाणी तुम्ही टॉनिकचा, बायोझाईम असेल किंवा कुठलंही ह्युमिक ॲसिड असेल अशा औषधांची फवारणी करा. त्यानंतर फांद्या फोडण्यासाठी कुठेही स्पेशल औषध नाही आहे, कारण तुम्हाला सांगतो तुमची पेरणी कशी आहे त्यावरती निर्भर आहे. पेरणी जर तुमची अतिशय दाट असेल किंवा जास्त प्रमाणात तुम्ही बियाणं टाकले असेल त्या झाडाला फांद्या कमी येणार आहेत आणि पातळ जर बियाणं असेल तर नक्कीच त्या ठिकाणी त्या झाडाला चांगल्या प्रकारे फांद्या फुटतील. ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, यामध्ये कुठल्याही बाहेरच्या औषधांना काही विशेष फरक पडत नाही आणि फुलं लागण्यासाठी सुद्धा कुठलेही विशेष औषधं नसतात. जर आपल्या पिकावरती किंवा पाणी आपल्या पिकाला जास्त झालं असेल अशा वेळेमध्ये अशा टॉनिकचा, अशा औषधांचा वापर करणं गरजेचं असतं. मुख्यतः पिकाला बुरशीनाशक हे अँटीबायोटिकचं काम करत असतं. त्यामुळं आपण फवारणी करताना अजूनही 12 जूनची सोयाबीन आहे, बघू शकता हाईटसुद्धा छान आहे. थोडेसे पानं काही ठिकाणी तुम्हाला खाल्लेले दिसत असतील, परंतु थोडे पानं खाल्ल्यानं काही सोयाबीनवरती एवढा विशेष फरक पडत नाही. आणि मागच्या वर्षाला सुद्धा मी 2 फवारण्यामध्ये तुम्हाला 11-12 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज दाखवलेलं आहे, 10, 11 आणि 12. तर मागच्या वर्षी ज्या शेतकरी आपल्यासोबत जोडलेले होते त्यांनी आपले व्हिडिओ पाहिलेत आणि माझ्या गावामध्ये ज्यांच्या 4 फवारण्या झाल्या त्यांनासुद्धा तेच ॲव्हरेज लागलं आहे. परंतु त्यांचं काय झालं की खर्च वाढला आहे. आपल्याला काय होतं आहे, शेतीला त्या मालाला भाव काय याचा विचार आपण करत नाही. शेतामध्ये दिसणारं पीक फक्त पाहतो, परंतु त्यामध्ये आपल्याला उद्या काय मिळकत होणार आहे हे सुद्धा तपासणं महत्त्वाचं आहे. आणि पिकावरती खरंच तुमचा कीड रोग असेल तर फवारणी अवश्य करा. या वेळेला चक्री भुंग्याचा अटॅक सोयाबीन पिकावरती असतो, परंतु अजूनसुद्धा सोयाबीन पिकावरती माझ्या चक्री भुंग्याचा अटॅक नाही, त्यामुळे मी कुठलीही फवारणी या सोयाबीन पिकावरती केलेली नाही.
आणि जर आता फुलाच्या अवस्थेमध्ये आपलं सोयाबीन आलं, नक्कीच आपण एखादी इमॅमॅक्टिन, त्यानंतर एखादं बुरशीनाशक घेऊन किंवा त्यामध्ये तुम्हाला आणखी काही खत वगैरे टाकायचं असेल, 05234 सारख्या खताचा वापर तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. त्यानंतर तुमचं सोयाबीन पीक खराब होत असेल, पाणी जास्त धरलं असेल, अशा ठिकाणी ह्युमिक ॲसिडचा, म्हणजे त्यामध्ये तुम्हाला काही नावं सांगतो, बायोझाईम आहे, आणखी काही कंपन्याचे जे काही काळे औषधं येतात त्यामध्ये, परंतु ब्रँडेड कुठल्याही कंपनीचं औषध जर तुम्ही घेतलं त्याचा रिझल्ट तुम्हाला नक्की चांगला येतो आणि लोकल कंपनीचं घेतलं त्याचा रिझल्ट तेवढा येत नाही. मित्रांनो, झाडाचे मुळं जर सशक्त असले तर आपलं झाडसुद्धा चांगलं राहतं. आणि आपण जे काही पानातून खतं वगैरे किंवा टॉनिक वगैरे देतो, जसं आपण वरून आपलं काही दुखत असेल त्याला झेंडूबाम लावल्यासारखं आहे. जे काही पोटातून औषधं आपण घेतो त्यांना लवकर जास्त काळासाठी फरक पडतो. वरनं जे काही मलमं लावल्या जातात ते काही विशेष उपयोगाचे नसतात. त्यामुळं खतं देताना सरासरी आपण पेरतेवेळी खतं द्यावेत किंवा ड्रीप वगैरे असेल त्यातून खतं द्यावे. फवारणीतून व्यर्थ टॉनिकचा खताचा खर्च करण्यापेक्षा आपण जमिनीतून, कारण त्या मेन जी खताची प्रोसेस आहे किंवा जी अन्नद्रव्याची प्रोसेस आहे ती मुळातून झाडाला जास्तीत जास्त प्रमाणात मिळत असते. ह्या गोष्टी सगळ्या मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा शेतकरी बांधवांना सांगितलेल्या आहेत. आता किती जणांना हा व्हिडिओ आवडतो ते महत्त्वाचं नाही, परंतु काही शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा यासाठी. आणि आज मी तुम्हाला सांगतो की फलाना फवारायला गेला म्हणजे तुम्ही पंप घेऊन निघायचं असं करू नका. तुम्ही रोज त्या क्षेत्रामध्ये आहात आणि त्या क्षेत्राचा सर्वे करा. रोज बघा की बाबा माझ्या पिकावर काही आळी आहे का, कीड आहे का, माझे फुलं खातायत का, शेंगा खातायत का. नक्की तुम्ही फुलाच्या वाद्याच्या अवस्थेमध्ये झोपेत राहू नका, त्यावेळेला अवश्य फवारणी करा, कारण ती फवारणी अतिशय गरजेची असते. त्यावेळेला फवारणी करणंसुद्धा आणि शेंगा लागल्यावर सुद्धा अळीचा प्रादुर्भाव असेल तर फवारणी करा. परंतु अशा वेळेला आता सध्या तुमच्या सोयाबीन पिकाला जर नुसता पाला असेल तर त्यावरती विनाकारण तुम्ही 5-10 हजार रुपये खर्च त्या सोयाबीन पिकावरती करत आहात. आणि जर तर तुमचं काही सोयाबीन पीक खराब झालं असेल, बाबा पाणी जास्त साचलं असेल, अशा ठिकाणी ह्युमिक आहे, 19-19 आहे, NPK, त्यानंतर एखादं बुरशीनाशक आहे, अशा औषधाच्या फवारण्या करा, ज्यामुळे आपला खर्चही वाचेल आणि आपल्याला चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी फायदासुद्धा होईल. मित्रांनो, परत परत हे व्हिडिओ मी टाकणार नाही, परंतु आज तुम्ही या सोयाबीनची क्वालिटी या ठिकाणी पाहू शकता. जी काही नैसर्गिक रचना आहे त्या पद्धतीमध्ये इकडे सुद्धा दाखवून दे पूर्ण. बोलणं थोडं माझं फास्ट आहे मित्रांनो, त्यामुळं घाई गडबडीमध्ये काही पॉईंट आपले राहू शकतात. इथं दाखव थोडं बघा. आता हे दाट जे झाडं आहेत इथं तुम्हाला जास्त मोठ्या प्रमाणावर फांद्या दिसत नाहीत, तरीसुद्धा काही ठिकाणी फांद्या निघतायत. आता इथलं झाड आपण जर पाहिलं बाजूचं, आता याला किती फांद्या आहेत बघा खालूनच. याचा एक अंदाज तुम्ही लावू शकता की ज्या ठिकाणी आपलं सोयाबीन पीक जास्त दाट आहे किंवा आपण 35-40 किलो बियाणं टाकलंय आणि 30 किलो टाकलंय, परंतु पुरेपूर बियाणं उगवलंय, त्या ठिकाणी आपल्याला फांद्या थोड्याशा कमी दिसतील. कुठलेही औषधं आले तरीसुद्धा त्याला काही एक्स्ट्रा फांद्या येणार नाही. हे थोडंसं औषध विक्रेत्याच्या किंवा कंपनीच्या विरोधामध्ये मी बोलतो मागच्या वर्षापासून, परंतु यानंतर बोलणार नाही. ज्या कोणाला म्हणजे कळून घ्यायचं असेल, जर आपलं तुम्हाला वाटत असेल की खरोखर हा खरं सांगतो, तर हा व्हिडिओ आपण शेअर करा.
12 जूनची ही पेरणी आहे आणि तूर पिकासाठी सुद्धा आपण एक शेंडे खुडणी या वेळेला करा. आता जवळपास 12 जून म्हणजे किती तारीख आहे आज?
17.
17 तारीख आहे. 17 म्हणजे सव्वा महिना झाला आहे पिकाला. तर आता तुम्ही पहिली शेंडे खुडणी या तूर पिकाची करू शकता. दुसरी जी शेंडे खुडणी आहे ज्या वेळेला तुम्ही सोयाबीन काढणार आहात त्यावेळेला करा. अतिशय चांगल्या पद्धतीनं तुरीला सुद्धा तुमच्या फांद्या येतील. परंतु सोयाबीन पिकामध्ये आपण शेंडे खुडणी करू शकत नाही आणि शेंडे खुडणी करताच येत नाही शेंडे खुडणी. त्यामुळं सोयाबीन पिकाला तुमचं जे काही सोयाबीन पीक आहे ते अतिशय दाट जर असेल त्याला फांद्या कमीच राहणार आणि तुमची जी काही पिकाची वाढ होणार आहे, तुमचं शेतीमध्ये सेंद्रिय खताचा वापर करा जेणेकरून तुमच्या पिकाला चांगले अन्नद्रव्य मिळतील आणि तुमचं पीक सशक्त राहील. एवढ्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. संपूर्ण सोयाबीन अजून कुठलंही